साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. 3 पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गवळी समाजाच्या उन्नतीसाठी सर्वतोपरी सहकार्य करू, मंत्री आदिती तटकरे. कबनूरमध्ये श्रीकृष्ण सांस्कृतिक भवनाचा पायाभरणी समारंभ. महाराष्ट्रीयन यादव चॅरिटी ट्रस्ट मुंबई शाखा इचलकरंजीच्या श्रीकृष्ण सांस्कृतिक भवनाचा पायाभरणी सोहळा महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवटकर, आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते संपन्न झाला.
समाजाची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक वाटचाल होणे गरजेचं आहे. गवळी समाज नेहमीच आधुनिकतेची कास धरून वाटचाल करत आहे. कबनूरमध्ये समाजाची भव्य इमारत होत असून ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. या इमारतीमध्ये सर्व समाजाच्या महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी उद्योग उभारण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असे प्रतिपादन नामदार आदिती तटकरे यांनी रामरत्न मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रम प्रसंगी व्यक्त केले. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, इचलकरंजी गवळी समाजाचे नेहमीच योगदान लाभले असून समाजासाठी शासकीय मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. ट्रस्टचे अध्यक्ष अजय बिरवटकर म्हणाले, इचलकरंजी नगरीत आसपासच्या खेड्यापाड्यातून गवळी समाज आलेला असून त्यांची प्रगती नक्कीच उल्लेखनीय आहे. गवळी समाजातील एक महिला राज्याची कमान सांभाळत असून त्याचा समाजाला अभिमान वाटतो. स्वागत प्रास्ताविक इचलकरंजी शाखा कार्याध्यक्ष बाबूराव डाकरे यांनी केलं. यानंतर शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेल्या ईश्वरी कोटकर तसेच वेदांत डाकरे यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील, कोजीमाशीचे पतपेढी संचालक विठ्ठल लटके, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य संदीप वरंडेकर, KDCC संचालक स्मिता गवळी, सरचिटणीस उदय पाटील, सहचिटणीस प्रकाश गवळी, खजिनदार मिलिंद दर्गे, अशोक बाबूराव दाते, चंद्रकांत चिले, नितीन ठसाळे, प्रकाश रिकामे, अविनाश कांबळे, प्रसाद रिकामे, प्रदीप धुमाळ, बाबाजी रिकामे, बापूसाहेब ज्ञानदेव चिले, इचलकरंजी कार्याध्यक्ष बाबूराव डाकरे तसेच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे यासह पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अजित लटके, कबनूर.